नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Kiran Shewale आणि आज तुम्ही बघत आहे की सध्या आपली ही बागेला 2 वर्ष कंप्लीट झालं आहे. साधारण आपली ही जी लागवड आहे ही 10 फूट बाय 3 फूट ह्या अंतराने आपण आज 2 वर्ष कंप्लीट झालं आहे. दोन जे झाडाचं अंतर आहे तुम्ही साधारण हे 3 फूट आहे आणि दोन झाडाचं अंतर हे 10 फूट आहे. कारण की आपलं क्षेत्र जास्त असल्यामुळे आणि आपल्याकडे फळबागा जास्त असल्यामुळे आपल्याला जे काय काम करायचं आहे ट्रॅक्टरने त्यासाठी हे 10 फूट अंतर ठेवणं गरजेचं आहे. आणि ज्या शेतकऱ्याला क्षेत्र कमी आहे आणि त्यांना जास्तीत जास्त झाड लावायचं आहे अशा शेतकऱ्यांनी 8 बाय 4 केलं तरी चालतंय आणि 8 बाय 3 केलं तरी चालतंय. पण ज्या शेतकऱ्याकडे क्षेत्र 5 एकर, 10 एकर, 15 एकर अशा मोठ्या फळबागा करायच्या आहेत अशा शेतकऱ्यांनी ट्रॅक्टरसाठी जास्त अंतर ठेवणं गरजेचं आहे आणि झाडातलं अंतर सुद्धा हे 3 फूट 4 फूट तुम्ही करू शकता. कारण आज बघू शकता की आज आपल्या बागेला छाटणी करून साधारण 4 महिने कंप्लीट झाले आहे. तुम्ही बघू शकता सध्या बागेचं पूर्ण फोम घालण्याच्या स्टेजमध्ये आहे. प्रत्येक झाडाला 70 ते 80 जे फळ आहे आपले पूर्ण बागेचे आपण पूर्ण थिनिंग करून घेतले आहे. कारण की पेरूला एक साथ 3 फळं येतात एका जागेवर, त्या साईडला फक्त मधल्या साईडचं पेरूचं फळ ठेवायचं आणि साईडचे जे 2 फळं आहेत ते वाकडे असतात, ते सध्या असे काढून टाकायचे असतात. तुम्ही बघू शकता की पेरूला अशा पद्धतीने फळ येतं, 3 फळं येतात, त्यामुळं साईडचे 2 फळं जे असतात हे ऑलरेडी वाकडे असतात, ते आपल्याला काढून टाकायला लागतं. तुम्ही बघू शकता की फळाची क्वालिटी बघा, फळाची सध्या आता आपल्याला एक 4 ते 5 दिवसामध्ये आपलं फोम घालण्याचं काम चालू करायचं आहे. साधारण आपण पूर्ण झाडांची थिनिंग करून घेतलेली आहे. आपल्याला फोम घालण्याच्या अगोदर आपल्याला बागेला त्याला साधारण क्रोजर आणि नेटिव्ह हे 2 स्प्रे मारणं गरजेचं आहे. कारण की आपण फोम घालण्याच्या आधी नेटिव्ह आणि क्रोजर मारणं गरजेचं आहे की कारण फोम घातल्यानंतर आपल्याला त्या फळाला औषध जात नाहीये. क्रोजर ह्यासाठी करायचं आहे की त्याला मिलीबग लागू नये, शेतकऱ्यांचा पेरू काळा पडू नये, ह्यासाठी आपल्याला क्रोजर मारायचं. आणि नेटिव्ह ह्यासाठी मारायचं, ते बुरशीनाशक आहे, ते झाडाची क्वालिटी शायनिंग टिकून राहण्यासाठी हे नेटिव्ह कंपल्सरी मारणं गरजेचं. ज्या शेतकऱ्याला फोम लावायचा आहे अशा शेतकऱ्यांनी क्रोजर नेटिव्ह हे औषध कंटिन्यू मारणं गरजेचं आहे. आणि कमीत कमी बाग धरण्यापासून तर फोम लावण्यापर्यंत चिलेटेड कॅल्शियम बोरॉनच्या कमीत कमी 4 स्प्रे तरी झाले पाहिजे. कारण की झाडाची फळाची साईज लूज, जे फळाचं स्किन लूज झाले तर फळाची साईज जास्त साईज होती, त्यामुळे त्याला चिलेटेड कॅल्शियम बोरॉन सोडणं गरजेचं आहे. आता आपल्या बागेला कमीत कमी आतापर्यंत 4 कॅल्शियम बोरॉनचे स्प्रे झाले आहेत आणि आता आपलं आज आपण त्याला नेटिव्ह आणि क्रोजर ह्याची फवारणी करणार आहे. आणि नंतर आपलं एक 2 दिवसानंतर आता पूर्ण आपण फोम घालायची कंडिशनमध्ये पेरू आहे. आणि आपण फॉर्म घालण्याच्या अगोदर जे काय जे पेरू आहेत, म्हणजे एका पेरूच्या साईडने 2 पेरू असतात, त्यातले दोन्ही काढून ठेवायचे, फक्त मधल्यामध्ये चांगलं ठेवायचे. साईडचे जे बी पेरूमधले असे वाकडे वाकडे घासलेले फळं पूर्ण काढून टाकायचे आणि त्या अशा पेरूला फॉर्म बांधायचं. आणि ज्या कोणाला शेतकऱ्यांना नवीन फळबाग लावायचे आहे, ज्या कोणाला शेतकऱ्याला पेरूबद्दल अनेक जास्त माहिती पाहिजे आहे, अशा शेतकऱ्यांनी तुम्ही आमच्या स्वतःच्या बागा आहेत, आपली त्याची नर्सरी आहे, आपण त्या शेतकऱ्यांना खात्रीशीर रोप प्लस लागणारी माहिती, मार्गदर्शन, सपोर्ट ह्या सगळ्या गोष्टी आपण शेतकऱ्याला सांगतो. कारण की मी स्वतः आज 8 वर्षे ह्या पेरू फळबागेमध्ये आहे. साधारण माझे आता कमीत कमी 20 एकर पूर्ण टोटल पेरूचा बाग झाला आहे. आपला तुम्ही आपला जुना प्लॉट बघितला असेल, साधारण तो माझा 3 एकराचा आहे. त्यात आता त्याला फळाच्या सेटिंगच्या स्टेजमध्ये आहे. आता हा जो दुसरा प्लॉट आहे हा साधारण एक पूर्ण 4 एकराचा आहे, त्याला आता फॉर्म लावायचा स्टेजमध्ये आहे. आणि जो माझा तिसरा प्लॉट आहे तो मी एकदम हाय डेन्सिटीमध्ये केला आहे, तो मी एक पूर्ण 10 एकराचा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता की आपण त्याची जी लागवड जी आहे ही एकदम हाय डेन्सिटीमध्ये केलेली आहे. कारण की पेरूची लाईफ जास्त दिवस नसल्यामुळे आपण त्याच्यात जास्तीत जास्त त्याला हाय डेन्सिटीमध्ये केला आहे. तुम्ही बघू शकता की 2 फुटाव 2 बाय 10 फुटाव ह्या अंतराने मी एक माझा स्वतःचा एक 10,500 झाडाचा पूर्ण प्लॉट आहे आणि तो पूर्ण आता एकदम सेट झाला आहे. साधारण 2-2.5 महिने झाले पूर्ण हा पेरूचा प्लॉट सेट झाला आहे. ज्या शेतकऱ्याला नवीन पेरूची फळबाग करायची आहे त्यांना आपल्याकडं नवीन लागवडपासून तर फॉर्म लावायपर्यंत पूर्ण स्टेजमधले सगळे पेरू आपल्याकडे पाहता येतील. तुम्ही समक्ष प्लॉटला व्हिजिट मारा, आपण शेतकऱ्याला त्याची लागणारी माहिती, मार्गदर्शन, सपोर्ट, मॅनेजमेंट आणि गॅरंटेड खात्रीशीर रूप हे आपल्याकडे भेटतं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पेरू क्षेत्रामध्ये सगळ्यात मोठं रोपाचं आणि नर्सरीचं काम आपल्याकडे आहे. आणि आपण शेतकऱ्यांना नुसतं रोपच देत नाही की लागणारी पूर्ण माहिती, मार्गदर्शन, सपोर्ट, मॅनेजमेंट हे आपण शेतकऱ्यांना पूर्ण सांगत असतो. कारण की त्याच्या पेरूमध्ये लावणारे भरपूर आहेत, पण ज्या शेतकऱ्याला रेलमध्ये माहिती आणि मार्गदर्शन भेटले असेच शेतकरी त्या पेरूमध्ये सक्सेस होते. ज्या शेतकऱ्याला नवीन लागवड करायची आहे त्या शेतकऱ्यांनी पूर्ण टॉप ते बॉटम पर्यंत पूर्ण अभ्यास पहिलं करणं गरजेचं आहे. जो शेतकरी त्याची ऍक्च्युली शेती करते आहे अशा शेतकऱ्याला तुम्ही त्याकडे जाणं गरजेचं आहे. त्याच्याकडे लागणारी माहिती, मार्गदर्शन, ठिबक कसं करण्या, ठिबक पासून ते पार फळ तुटण्यापर्यंत त्याचं पूर्ण मॅनेजमेंट, माहिती, मार्गदर्शन त्या शेतकऱ्याकडून घेणं गरजेचं आहे. आणि ते सगळं घेतल्यानंतरच तुम्ही त्याच्यामध्ये पेरू लागवड करू शकता. कारण की पेरूचं पीक हे बाकीच्या पारंपरिक पिकापेक्षा खूप छान आहे आणि खूप फायदेशीर आहे. कारण पेरूला तुम्ही बघू शकता की दिवाळीमध्ये 2 महिने रेट कमी होते. दिवाळीपासून आजपर्यंत कमीत कमी 50 ते 60 रुपये पेरूला कंटिन्यू रेट आहे.
पेरू लागवड वाढत आहे, पण कारण की सगळ्या शेतकऱ्यांचं संघच पेरू येत नाही, कारण पेरू हे 12 महिने मार्केटमध्ये असल्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांचा पेरू मार्केटमध्ये येत नाही. त्यामुळे पेरूचे मार्केट हे खूप छान राहतात आणि त्याचे खूप पैसे राहतात. कारण की पारंपरिक पीक ज्वारी, बाजरी, गहू, हरभरा ह्याच्यापेक्षा पेरूच्या उत्पन्नामध्ये चांगलं उत्पन्न होतं. कारण की कसं होतं, हे एक तर हे पेरू लागवड जे आहे ते हाय डेन्सिटीमध्ये आहे, कारण की एका एकरामध्ये झाड खूप बसतात. तुम्ही बघू शकता, आपण हा पूर्ण हा 3 फुटाचा प्लॉट आहे. प्रत्येक झाडा 20 ते 25 फळ आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकता, प्रत्येक झाडा 20 ते 25 फळ आहेत. साधारण एका झाडाला कमीत कमी एक कॅरेट म्हणलं तर साधारण आपल्या ह्याच्यामध्ये 1500 झाडं बसले आहेत. 20 किलो गुणिले 1500, तुम्ही त्याचं एक कॅल्क्युलेशन करू शकता. साधारण तुमचे 25-40 रुपये रेट भेटला तरी खूप पैसे होतात. शेतकरी बंधूंनो, फळबाग लावणं गरजेचं आहे, कारण की पारंपरिक पिकामध्ये ज्वारी, बाजरी, हरभरा, कांदा ह्या पिकापेक्षा फळबागेमध्ये सगळ्या प्रकारची चांगली पैसे होतात. आणि शेतकऱ्या बंधूंना एकदा रेट नसेल तर त्यात घाबरून जायची कारण नाहीये. दुसरी छाटणी करायची, त्याला दुसरा भार धरू शकतो आपण. आता ह्याच पेरूच्या बागेमध्ये पहिली पूर्ण छाटणी झाल्यानंतर आपण त्याला रिकट मारला आणि रिकट मारल्यानंतर त्याला हा आमचा दुसरा सुद्धा प्लॉट हा पूर्ण सेटिंग होत आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला त्याच्यामध्ये सगळ्या सगळ्या प्रकारचे तुम्हाला पेरूची माहिती, मार्गदर्शन भेटेल. तुम्ही समक्ष अथर्व हायटेक नर्सरीला भेट द्या आणि तुम्हाला लागणारी टॉप ते बॉटम सगळी माहिती भेटेल. जय हिंद, जय किसान, नमस्कार.